काणकोण आगस येथील सरकारी शाळेत सुरू असलेली बालवाडी मूलभूत सुविधांपासून वंचित आहे. इथल्या चिमुकल्यांना स्वच्छतागृह नसल्यानं उघड्यावर जावे लागते. गेले वर्षभर इन गोवा या समस्येवर प्रकाश टाकत आहे, मात्र याची दखल घेतली जात नाही.
सरकारी प्राथमीक विद्यालय आगस हांगा पयलीं पयली ते चवथे स्कूल आशिल्लें. त्या नंतर तें स्कूल बंद पडटरी हांगा बालवाडी स्टार्ट केल्या. ही बालवाडी नंबर तांगेलो थर्टी नायन. ह्या बालवाडीचो प्रॉब्लम कितें जाला की ह्या भुरग्यांक टॉयलेटीक वचपा खातीर टॉयलेट बांदिल्ली ना, उक्तड्यार वचचें पडटा. ही वयर सिंटेक्स टाकी बसयल्या, पूण टाकयान उदक येना. हांगा मिटर बॉक्सा खातीर जागो केला, मिटर बॉक्स ना. आनी हांगा परिस्थिती तुमी पळोवपाक शकतात. हांगा बेसीन बसयलां, पूण हांगा एक फातर दवरला. ही न्यू टॅक्नोलॉजी काय कितें खबर ना. हो उदक जिरवणे खातीर उदक ताचो टँक मारिल्ली उदक जिरपा खातीर टॉयलेट गेली ती. थंय हांगा एक रूख किल्लला आनी पळय ही टाकी ताजी. परिस्थिती सामकी बिकट. काणकोण तालुक्याच्या लोलये पोळे पंचायतच्या एरियेक हांगा आगस वार्ड नंबर नायन आनी बालवाडीचो नंबर आसा थर्टी नायन. हांगा आमची बालवाडी भुरगीं येतात आनी तांकां एक नंबराक दोन नंबराक वतलो जाल्यार टॉयलेट ना. हो आमी न्यूज हाय इन गोवाचेर खूब फावटी हायलायट केलो. ताजे नंतर कन्सर्न ऑथॉरिटी ऑथॉरिटीचो चेअरपर्सन पणजेच्यान हांगा ताजो फूल स्टाफ घेवन आयलो आनी तेन्नाय आमी हांगा येयल्ले आनी ताणें म्हाका सांगलें की जाता तितले बेगीन हांगा टॉयलेट बांदपाचो प्रोविजन आमी करतात म्हूण. पूण आयज म्हळ्यार वर्स जालें, अजून म्हळ्यार प्रोविजन कांयच ना. पयर लोकसभेचें इलेक्शन आयिल्लें, त्या इलेक्शना टायमार हांगा दोन बायो टॉयलेट बसयल्ले, उदकाच्या टँकांतल्यान सप्लाय केली आनीक तांकां टॉयलेट एक नंबराक दोन वचपाक करपाक सुविधा प्राप्त करून दिली. पूण अधिकाऱ्यांक जर एक नंबर दोन नंबर उगड्यार करूंक जायना जाल्यार आमगेली माणकुली भुरग्यां जी बालवाडीन येतात तांणी केल्यार जाता काय कितें असो गांवचे लोक प्रश्न करतात. पयलीं आमचे लोक जर सिटी एरियेन वचत जाल्यार चमच्यांनी जेवपाक भिताले, कारण आमी खेडेगांवचे लोक चमच्यान केन्ना जेवले ना, हातान जेवताले आनी दुसरे कडेन वतकीर ऑटोमॅटीक लज जाताली. मागीर मागीर हळू हळू चमच्यान वचपाक शिकले. तसोच प्रॉब्लम आमगेलो भुरग्यां जाता. जर आमच्या माणकुल्या भुरग्यांक आयज टॉयलेट जर ना जाल्यार फाल्यां ती व्हडली जातली तेन्ना टॉयलेटीन वचपाक ऑटोमॅटीक भितली, कारण भुरगेपणांतल्यान रानां वचपाक जर संवय जायत जाल्यार टॉयलेटीन कशी वतली असो एक प्रश्न जाता.
त्याच बरोबर ही सगळी जंगल एरिया तुमी पळोवपाक शकतात आनी फुल्ल जंगल एरियेक एक भुरगें ल्हान जर टॉयलेटीक गेलें जाल्यार आयज तुमी गोंयची परिस्थिती पळोवपाक शकतात. खंय कोणाचेर रेप जाता, खंय कोणा चलयांक उबारून व्हरतात, खंय कोणा चलयांक मारून ओडून खंय उडयल्ली उरता. ती परिस्थिती आमच्या लोलयां काणकोणा येवपाक नजो अशी पालकांच्या मनान एक भितीचें वातावरण निर्माण जाल्लें आसा. आनी हाका लागून पालक आतां मागतात की जाता तितले बेगीन हांगा टॉयलेट बांदची, ना जाल्यार बांदूंक जायना जाल्यार तांणी सरकारान तशें डिक्लेर करचें, कन्सर्न ऑथॉरिटीन डिक्लेर करचें. आमी गांवचे लोक पयशे काडून नाल्यार लोकां घरा कडेन वचून भीक मागून सुद्दां एक टॉयलेट बांदपाक सोदतात अशें आतां गांवचे लोक उलोवपाक लागल्यात. आनी त्याच बरोबर लोकांनी डिमांड केला, सरकाराक जर जमना, ऑथॉरिटी जर जमना जाल्यार आमच्या लोलये पोळे पंचायतीक कळोवचें, पंचायत ग्रामसभेक पब्लिकेक सांगतली आनी पब्लीक एकामेका कडच्यान पयशे काडून डोनेशन घेवन ही टॉयलेट बांदपाची तयारी करपाक शकतात. इन गोवा खातीर दुशांत प्रभू गांवकार, काणकोण.